तर मंडळी ह्या झाड कसला आता माहिती नाही, पण ना या भाजी बनवतो ह्याच्यापासून.
तू करता बघ.
तर सकाळी हो आतमधला जो कलर असा तो त्यांनी काढला नाही आणि आता हे लोक काढतात.
किती वेळ?
नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी सेमच व्हिडिओ चालू, म्हणजे जो पहिलं होतो तो पण कलरचाच होतो, आज पण कलरचो, फक्त काय त्या व्हिडिओत कलर कसं काढतो तो दाखवलं नाही. आता कलर काढतो, मोठ्या माणसांका बोलवलेला कलर काढू. <laughs> कोणा कलर काढूचा असात तर फोन करू शकतास, नंबर सांगा. <laughs> हा आणि ह्याचा फूल असा देवाच्या पाठचा, म्हणजे पहिल्यांदा बाबांका जमायचं, बाबा काढायचे, बाबा गणपती वगैरे सगळं बनवायचे. पण आता बाबांचे असे हात थोडे हे होतात, म्हणजे थरथरल्यासारखे होतात, त्याच्यामुळे मग आता बाबांका जमत नाही. मग आता ह्या होता फूल तर पल्लवींनी काढले. माका बोलतात की आता तुया काढ ह्या वर्षी, पण माका ड्रॉइंग चांगली येत नाही. आणि थोडा एनर्जेटिक सॉन्ग लावलं म्हणजे काम करताना थोडी मजा येत. आणि मी काय करतोय म्हणजे सेम हे हिरो कलर काढतो पण फिको, आणि मी काढतोय तो हिरो कलर, मग त्याच्यामध्ये जरा जास्त चालतं आहे, कारण ह्यो फिको कलर असा आणि ह्यो डार्क, मग ह्यो डार्कवाला काम मी करतलंय. चला आता आम्ही तुमका कलर कशी काढतो त्या दाखवतो. आज आधी कलर तयार करूचा लागतो ना, मग कलर तयार केलेलो नाही होतो. मी टोप आणलेलो आहे, काय गेलो हा ऐक परमेश्वर आधी बस हे थपकान घालून. हा बघा प्रत्येकजण असं येता तो ह्याच कलरमध्ये थोडंसं कलर होता काय
हिरी येता
ह्याच्यातच ना,
होय होय विचारू.
होय या ये या ना.
दुसरो खंयचो कलर?
तर ह्यो प्लॅन फ्लॉप झालो. आपण काय करायचा, कारण दोनच ब्रश असत, ही जी माझ्याकडे व्हायचा ब्रश होता या तुम्ही करताय त्यात दाखव माका सांगतो तू या कायच करू नको, ह्या एकच ब्रश असा. मी जाडवलं कलर करणार असतं पण ते बोलायला लागले ह्यो ह्यो वालो कलर पूर्ण हेका लागतलो असा, दुसरो कलर तयार करूचा, कारण तो मी आता थोडंसं बनवलंय तर ते बोलतात की परत म्हणजे परत मिक्स करतलो तो सेम जाऊ हो कलर. ह्याच्यात कलर ठेवलेला मग तो एकत्रच करूचा असा, नाही तर थोडं वेगळं थोडं वेगळं असं होतं ना, त्याच्यामुळे ह्यात थांबूया. तर हे बघा हे कलर काढतात. तर उठा तुम्ही, तुम्ही स्क्रिप्ट लिहा, मी तो कलर काढते.
नाही, मी करतो रे माझा काम. मी एवढा घेतलाय कॉन्ट्रॅक्ट.
ब्रश कधी पण आहे तसं मारता नसा,
अरे मी कॉन्ट्रॅक्ट घेतलाय तर मी हे कंप्लीट करतो.
पण पैसे नाही भेटले आज.
मग फुकट काम करून घेतास
मग काय हो
होय का? पाच हजार रुपये पाच हजार रुपये
जा मी मारते, तुम्ही स्क्रिप्ट लिहा ना तुमचं काय ता, नाहीतर परत माझ्यावरती चिडचिड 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 करत राहतले. तर काय बघा काय झालं हे कसं कलर बसलो.
थंय काहीतरी हे करू का म्हणून तिकडे काढलंय ना आधी
तर त्यांचं मत असा ह्या भिंतीवर तो डार्क कलर येतलो तो येतलो, मग ते आम्ही छोट्याशा टोपात छोट्याशा टोपात बनवत होतोय तर तो पुरणार नसतो, राईट?
डार्क आमांका डार्क. येस. आतमधलं काढलंय तर सांग.
आतमधलं हे नाही, हा खरं सॉरी विसरले सकाळी. हो आतमधला जो कलर असा तो त्यांनी काढला नाही हा, आणि आता हेलो काढतात. मग मी काय करू,
किती वेळ लागलो माहिती आहे तू? काय नको, उभ्या राहू.
मी उभे नाही राहत, मी काय करते माहिती आहे, चुलीकडची भिंत असा ना जी का ह्या लावलेला होता रेवो, त्याच्यावर थोडा मी माझं काय म्हणतात आर्ट करते.
आर्ट काय करतलो? व्हाईट हे ना, व्हाईट कलर नाही,
हां काहीतरी बघूया ना. हे व्हाईट ना हिरव्या वारली आर्ट माका नाही येत, त्याच्यावरती अशी बावली काढूची लागतली ना, मग बावली माका नाही येत काढू,
वारली वारली आर्ट कर. हां काय काठी येत असतात ते
ती नाही करत हय, हिरव्या कलरचाच काहीतरी करतोय, म्हणजे थोडंसं लागतो आणि जास्त टाइम पण नाही लागतो, कारण माका माका असं म्हणजे माका चित्रकलेची माका आवड नाही त्याच्यामुळे ना मी पहिल्यांदा चित्र काढायचे, पण माका ना चित्र काढूक आवडायचं पण रंग आवडायचं नाही, समजे?
रंगवू नको, फक्त काढ.
तेच होणार ना. आणि हा कलर आहे म्हणजे रंगवायचं काम आहे, काढायचं म्हणजे पेन्सिल नाही काढायचं असतं.
ह्या चार्जिंगला लावत पण नाही बघितलं. जेव्हा स्विच ऑफ होतो तेव्हा लावतो काय चार्जिंगला?
हम्म. आणि गोप्रोमध्ये ना चार्जिंग बावीस टक्के आहे, मग बोल तुका गोप्रो चार्जिंगला लावची पण माहिती नाही, जे स्विच ऑफ होतं असेल तो.
काहीच बघत नाही आपण, काहीच बघत नाही तू.
काय
चार्जिंग पण साधे चार्जिंग पण लावू शकत नाही.
बघतोय ना, बघतोय ना.
बाकीचं तर नाही, पण आपण आपले हे चार्जिंग फुल करून ठेवायची, आपल्या कधी पण लागू शकता.
हम्म
काय नाही हगा तुम्ही लावा.
हा मग मी हेंका सांगतोय माका आयफोन घेऊन देवा, कारण गोप्रो सगळीकडे फिरवक थोडो प्रॉब्लेम होता.
उलट गोप्रो स्वस्त बरा.
गोप्रो स्वस्त तुमका गोप्रो घेवन माका आमी आयफोन घेवन फिरतोय, कारण कसं आपण खंय जायचं थंय कॉन्टेंट दिसलं काय लगेच चालू करायचं, आणि गोप्रो आपण कसं सगळीकडे फिरवत नाही.
मी करीन गोप्रो तर माझे एडिट करून देतो. फिरवतोय तो जेका हे तो फिरवतोय.
धरा मग तुम्ही फिरवा,
मी पुरो गोप्रोवरच करी व्हिडिओ, तुका माहिती आहे ना स्टार्टिंग.
माका आयफोन द्या.
मी भेंडी गोप्रोवर करी, माझं एडिट करून देतला. एडिट करून व्हिडिओ
काय मी I am busy man.
एवढ्या लेट नाही होता.
माझ्याकडे ब्रश नाही म्हणून कलर काम करू शकत नाही, म्हणून आपण हे वालं काम घेतलेला, भांडी घासायचा, देवाची भांडी घासायची आहेत. मग ती आता मी मग ती आता मी भांडी घासून टाकते आणि तुमका आता घासून झाल्यावरती कशी चमकवतोय ते दाखवते. फायनली झाली भांडी घासून. चमकवलंय की नाही बघा.
चमकली.
मग अशी पहिल्यांदा कसं होता.
हम्म.
हां, आता ह्यांका ना आडवी सुकत घालायची, नाही तर ती ओली ओली ना अशीच ठेवलं होतं
हम्म.
तर काय परत काळी पडतील वाटता. तर मंडळी थोडंसं कलर काढून बाहेर ग्रास कटर लावल्याने या
ते करता बघ.
तिकडे गेला आत पूर्ण.
थोडं ब्रेक घेऊया.
हम्म भारीच.
बघितलं? खाली येऊन बघ
खाली माझो कलर काढूच रवलो.
किती गचकट होता सर. आता हायवे झालो
हम्म अरे हो धावत.
ना, जा धावत ते मारतोय.
हे बघा टाकून खरडल्यान थंय हो.
मी सगळा खरडलोय.
आणि हय कशे सोडलात
हय जरा चांगला दिसतं ना हिरव्यागार.
शी काय हो
काही चांगलं दिसता
हट, उलट खरडलेला बरं वाटतं का.
नाही, हिरव्या खरडलं
हम्म खंय मारू सांगल्यानी.
काय एवढा करूच नाही.
अच्छा घेऊ मी कलर काढून.
हम्म.
तर मंडळी ह्या झाड कसला आता माहिती नाही, पण ना या भाजी बनवतो ह्याच्यापासून. तर ही ना देवांगीच्या मम्मीने दिलेलं आहे आणि ती बोलली की ह्याच्यापासून जी भाजी बनता ना ती भारी जाता, पण ह्या ह्याका काय बोलतात ता समजत नाही. तर आज गुरुवार आणि उपवास असा, त्याच्यामुळे आज जरा काम करून थोडा थकाक झाला. तरी पण ही आता आपण झाडं लावून टाकूया, कारण कसं ह्यांची मुळं ना ह्या होतली काय म्हणतात ती सकाळी दिलेला त्यांनी झाड आणि मी लावूक विसरलेले कामाच्या घाईत. आता हे हाताबरोबर लावून टाकते, नाही तर परत उद्या बावला बिवला तर परत ह्या होईल ना प्रॉब्लेम होईल. तर ह्या मी लावून घेते. पाऊस इला आता काय आपल्या आंघोळच करूच्या, भिजले तरी चालता, फटाफट लावून घेते. तर आपण तो जो कढीपत्ता रुजला ना हे बाजूकच लावलेला झाड, आणि हे हे का थोडासा वरती तर वेलिंग का वावच नाही भेटलो, मोठे खूट नाही होते. तर मंडळी दुसऱ्या दिवशीची आता सकाळ झालेली आहे. काल एवढा थकाक झालेला ना सगळे कामं करून, कारण गणपती आज आज तर शुक्रवार असा, आज तर काय कामं करूची नाहीत कारण अमावस्या लागलेली आहे. मग आजचा दिवस काय कामं करत नाही, फक्त आम्ही काय करतलो थोडीफार अशी जी घरातली नॉर्मल कामं आहेत. आणि असं म्हणजे आज कलर वगैरे काय काढूचं नसता, तर आता काय करतलो ते, हां कपड्यांचे रस्से ना बाहेरचे बांधलेले आहेत ते इकडच्या खालच्या खोलीत हे करून घेतलो. इकडे कोणाचं एवढं येणं जाणं नसतं, मग त्या साईडला बांधतलो. बाहेर कसे एवढे चांगले वाटत नाही म्हणून. आणि काय करूचा असा, आणि अशी थोडं छोटी छोटी, हां बाजार आणला होतो, बाजार चेक करूचो रवला, तो बाजार चेक करून ठेवायचो व्यवस्थित. आणि काल एवढा दमाक झालेला ना, आणि एकतर काल उपवास होतो, गुरुवारचा उपवास असता म्हणा. ते कधी काम किती वाजता आम्ही माझ्यामध्ये सात सव्वा सातच्या दरम्यान काम बंद केलं सगळं कलर वगैरे काढून. आणि ह्यांनी ग्रास कटर मारलं आणि तो हैसून खालच्या साईडला मारून घेतला आणि घरात आगत आणि ह्या वरच्या साईडचा रवलेला असा तुमका दाखवलं मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलो असा.
तर आज करू होय.
हम्म तर आज करूचा असा, आज करताला आज ग्रास कटर मारतात.
बघू संध्याकाळी. माहित नाही, विचारू होया.
आणि अमावस्येचे कधीपासून लागतं ते बघू
दुपारपासून.
होय ना, मग आता मारून घेऊ का, आज काय करूचं नसतं ना म्हणून. तर ह्या बाकीचा रवला एवढासा रवला आणि थोडा थोडा काय काय रवला तर पूर्ण ह्या करायचा. आणि डेकोरेशन तर आम्ही आदल्या दिवशी घेतलो, म्हणजे हरताळ रविवारी घेऊ का, रविवारी नाही तर सोमवारी, दोन दिवसात होताला. आपल्याकडे असताच आम्ही वापरतलो यावर्षी. आणि काल अर्धवरच रवतंय मगापासून, काल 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 बोलतोय. काल उपवास होतो म्हणून सव्वा सात वाजले, सव्वा सात वाजल्याच्या नंतर आम्ही आंघोळ वांघोळ करीपर्यंत पावणे आठ वाजले. नंतर मग जेवण वगैरे झाला. आणि काल ती मी भाजी पण बनवलेलं आहे, ती तुमका झाड लावताना दाखवले ना, पण त्या झाडाचं नाव काय तर माहिती नाही हा, पण ती भाजी एक नंबर झालेली, खरंच भारी झालेली.
हम्म.
अशी चवळीचं पालं असतं ना त्या त्याच्यासारखी सेम भाजी झालेली ती. मी आता त्या साईडला लावलेला असा तो बघा झाड रुजा काय मस्तपैकी. आणि मला असं वाटलं पहिल्यांदा तो कढीपत्तो असता ना, कढीपत्त्याची मोठी पानं, पण ती एक नंबर लागली भाजी. पण मला व्हिडिओ बनवून टाइम नाही भेटलो. एक तर थरमारी असली कर होती ना, पूर्ण कधी जेवते असं झालेलं, कधी जेवते आणि झोपते. आणि काल आम्ही ना माझ्या मते किती वाजता साडेआठ वाजता जेवलो ना, साडेआठ वाजता जेव घेतलं, पावणे नऊ वाजता भांडी असं घेतलं, नऊ वाजता डायरेक्ट अंथरून टाकलं, अंथरून घातलं आणि झोपलो ना नऊ वाजता.
<laughs>
सकाळी उठलो, एवढा थकाक झालेला. तर आजचा व्हिडिओ तर असेच व्हिडिओ येत राहतले पुढे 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 गणपती बाप्पा येईपर्यंत. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.